नमस्कार, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज बनवूया शेंगदाण्याचे लाडू, तेही अगदी पाक न करता किंवा हाताला अजिबातही चटके न देता अगदी मौसूत म्हणजे तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतील असे शेंगदाण्याचे लाडू. तर शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी मी इथं एक वाटी शेंगदाणे घेतलेत, त्यासोबत एक वाटी चिरून असा गूळ घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथं कढई गरम करायला ठेवले. कढई थोडीशी गरम करून घेतले आणि गॅस अगदी कमी करून घेतला आहे. त्यानंतर जे शेंगदाणे घेतले होते शेंगदाणे कढईमध्ये घातलेत. आता शेंगदाणे या पद्धतीनं हलवत राहायचं म्हणजे ते कुठल्या एका साईडून करपणार नाहीत, सगळ्या बाजूने चांगले भाजले जातील. तर शेंगदाणे भाजताना मोठा गॅस अजिबात ठेवला नाही, अगदी बारीक गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचेत. बारीक गॅसवरती शेंगदाणे भाजल्यामुळे आतपर्यंत शेंगदाणे छान खरपूस होतात आणि मस्त शेंगदाण्याचं एक चव असते ना, ती खूप मस्त खमंग होते. त्यासाठी मोठ्या गॅसवरती शेंगदाणे भाजले तर पटकन करपले जातील आणि आतमधून शेंगदाणे आपले कच्चे राहतात, त्याच्यामुळे लाडूसुद्धा जास्त दिवस टिकत नाही किंवा चवीलासुद्धा फारसे चांगले लागत नाहीत. त्यासाठी गॅस बारीक करूनच शेंगदाणे मस्त असे भाजून घ्यायचे. तर खूप जास्त वेळ लागत नाही शेंगदाणे भाजायला, अगदी बारीक गॅसवरती म्हटलं तर एक 6 ते 7 मिनिटांमध्ये मस्त असे शेंगदाणे भाजले जातात. तर इथं बघू शकता शेंगदाण्याचा रंग पण बदलला आहे आणि शेंगदाण्याचे जे टरफल आहे ते सुद्धा असे निघायला लागलेत. तर बघा शेंगदाणे गरम असतानाच निघतात आणि शेंगदाणे खूप मस्त भाजले गेलेत आणि कुरकुरीत पण झालेत. आता शेंगदाणे भाजलेत, मी गॅस बंद केलाय आणि आता हे शेंगदाणे मी एका ताटामध्ये काढून घेते. आता एक 2-3 मिनिटं हे शेंगदाणे थोडेसे थंड होऊन देणार आहे. आता इथं शेंगदाण्याची जर सालं काढायची असतील तर तुम्ही काढू शकता, तर मी सालासकटच शेंगदाणे वाटून घेणार आहे, कारण बऱ्यापैकी सालामध्ये तर पौष्टिकता जास्त असते, पण तुमची मुलं खात नसतील किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथं काढू शकता. अगदी शेंगदाणे छान भाजले गेले का नाही की पटकन निघतात. तर बघू शकता इथं थोडेसे जरी हातावरती चोळले ना तरी ह्याची सालं लगेच निघते. आता एक 2-3 मिनटं हे शेंगदाणे थोडेसे मी थंड होऊन दिलेत आणि शेंगदाणे अगदी खूप जास्त थंड झाले नाहीत, थोडेसे गरम आहेत. तेव्हाच आता इथे मी मिक्सरचं भांडं घेते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे शेंगदाणे घालते. त्याचसोबत जो एक वाटी गूळ घेतला होता तर हा गूळसुद्धा मी या शेंगदाण्याबरोबरच घालते. तर गूळ अगदी मी बारीक असा चिरून घेतलाय. आता शेंगदाणे आणि गूळ मिक्सरला रवाळ असं फिरवून घ्यायचं आहे.
तर इथं बघू शकता छोट्या भांड्यामध्ये बसलं नाही, त्यासाठी मी मोठ्या भांड्यामध्ये वाटून घेतलं आणि मस्त असं इथं शेंगदाणे आणि गुळाचं सारण तयार झालंय. आता या ताटामध्ये मी हे सगळं सारण काढून घेतलंय आणि खूप कोरडं वाटत असेल पण अजिबात नाही, ह्याचे लाडू खूप मस्त तयार होतात. तर अगदी रव्यासारखं वाटून घ्यायचे, खूप पण जास्त बारीक नाही किंवा खूप जास्त मोठे पण नाही ठेवायचं. जसं आपला रवा असतो ना तसं रवाळ असं वाटून घ्यायचं. तर आता इथं बघा लाडू किती मस्त तयार होत आहेत. अजिबातही सारण वेगळं होत नाही किंवा गूळ शेंगदाण्याचं अजिबात मिश्रण वेगळं होत नाही. जसा हवा आहे तसा ओलसरपणा पण आलाय आणि लाडू असा मस्त तयार झालाय. शेंगदाणे थोडेसे कोमट म्हणजे अगदी हलकेसे गरम असताना वाटले का नाही तर गुळाला थोडंसं पाणी सुटल्यामुळे आपल्याला जे लाडू वळताना थोडासा ओलसरपणा पाहिजे ना तो मिळतो आणि छान लाडू वळले जातात. जसे आता आपल्याला हवे आहेत ना तसे लहान मोठे त्या साईजचे लाडू इथं बनवून घ्यायचे आहेत. तर इथं मी खूप जास्त मोठे नाही किंवा खूप जास्त लहान पण नाही असे लाडू बनवून घेते. तर आणि लाडू खूप मस्त असे तयार झालेत. तर इथे लाडू तयार झालेत आणि अजिबातही कुठेही फुटत नाही. तुम्ही बघू शकता इथं मस्त असे लाडू मी प्लेटमध्ये एक एक ठेवला, मस्त असे छान वळले गेलेत आणि इथं शेंगदाण्याचे लाडू तयार पण झालेत. अगदी 10 मिनिटात तयार झालेत. अजिबात पाकाचं टेन्शन नाही किंवा हाताला चटके पण न देता. बघा असं मुलंसुद्धा गूळ शेंगदाणे खायला मागत नाहीत, तर असे लाडू अशा पद्धतीने केले तर आपल्यालासुद्धा खूप जास्त कष्ट घ्यायची गरज नाही किंवा मुलांनासुद्धा खूप मागं लागायची गरज नाही, कारण असे लाडू केल्यानंतर मुले अगदी स्वतःहून आवडीने खातील, इतके टेस्टी लागतात. आणि गूळ शेंगदाणा खाणं हे सगळ्यांच्याच आरोग्यासाठी चांगलं आहे. तर त्यासाठी इथं मस्त असे तयार झालेत. अजिबात पाक न करता, हाताला चटके न देता, तोंडात टाकताच असे विरघळतील असे शेंगदाणा आणि गुळाचे लाडू. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करून जरूर.